तर नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. आज आपण घेऊन आलेलो आहे DataScienceRoadmap 2026. आणि हा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या बरं का. चला तर मग आता सुरुवात करूया DataScienceRoadmap 2026. Data scientist बनण्यासाठी आपल्याला खूप साऱ्या स्टेप्स असतात ज्यांना आपल्याला परफॉर्म करावं लागतं आणि त्यातून काहीतरी स्किल शिकाव्या लागतात. आणि आज आपण डेटा सायन्सविषयी जितकी माहिती आणि रोडमॅप देणार आहे, हे सगळंच्या सगळं नोट्स फॉर्मॅटमध्ये खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक आहे त्यात तुम्हाला क्लिक केल्यावर दिसून जाईल व तुम्ही तिथून डाउनलोडही करू शकता. आता डेटासायन्स जी फील्ड आहे त्यात जरुरी नाही की तुम्ही गणित हा विषय शिकला असाल किंवा तुमची पार्श्वभूमी ही कम्प्युटर सायन्स फील्डची असेल. यात कोणत्याही क्षेत्रातील व्यक्ती डेटा सायन्स येऊन शिकू शकतो. आणि हा डेटा सायन्समध्ये जो कोणी आपला अमूल्य वेळ इन्व्हेस्ट करेल, म्हणजेच अभ्यास करून वेळ गुंतवेल, तो खरंच या सगळ्यात स्किल्सला शिकून चांगला उत्तम असा डेटा सायंटिस्ट बनू शकतो आणि आपलं करिअर घडवू शकतो. आता त्यातली सगळ्यात पहिली स्टेप्स येते डेटा सायन्स जर्नीमधली, ती म्हणजे प्रोग्रामिंग लँग्वेज. जनरली आपण डेटा सायन्समध्ये बघायला गेलो तर दोन प्रकारच्या लँग्वेज असतात. एक असते पायथन आणि दुसरी असते आर लँग्वेज. आता पायथन यामध्ये सगळ्यात जास्त पॉप्युलर आहे, कारण त्यात लायब्ररीज खूप चांगल्या प्रकारच्या अवेलेबल आहेत. यात खूप चांगले चांगले रिसोर्सेस अवेलेबल आहेत. तर सगळ्यात आधी आपल्याला पायथन फंडामेंटल शिकावे लागतील, म्हणजेच बेसिक्स ऑफ पायथन. आता बेसिक्स ऑफ पायथन म्हटलं म्हणजे व्हेरिएबल्स, लूप्स, if else अशा प्रकारची बेसिक बेसिक गोष्टी आपल्याला शिकाव्या लागतील. आणि त्यानंतर आपल्याला पायथनच्या दोन लायब्ररीज शिकायच्या आहेत. एक म्हणजे नमपाय आणि दुसरी म्हणजे पांडाज. या लायब्ररीज आपल्याला हेल्प करतात डेटासोबत डील करायला, किंवा आपण असंही म्हणू शकतो ह्या आपल्याला मदत करतात पायथनसोबत डेटाला इंटरॅक्ट करायला. तर यानंतर दुसरी स्टेप्स येते ती म्हणजे गणित, मॅथ्स. आता होऊ शकतं की आपण दहावीपर्यंत मॅथ्स शिकला असाल किंवा 11वी 12वीला आपलं कॉमर्स आर्ट्स असेल, तर त्यांना 2-4 एक्स्ट्रा टॉपिक्स आहे ते त्यांना शिकावे लागतील चांगला डेटा सायंटिस्ट बनण्यासाठी. आणि मानलं की आपण 11वी 12वीमध्ये मॅथ्स शिकले असाल तर चांगलीच गोष्ट आहे. आणि जनरली आपण बघायला गेलो तर महाराष्ट्रामध्ये गणिताचा जेवढा सिलेबस शिकवला जातो त्यात हे मोस्ट ऑफ टॉपिक्स कवर झालेले असतात. आणि ज्यांचे झालेले असतील किंवा नसतील त्यांनी तरी एकदा जाऊन रिव्हिजन करून घ्यावी.
तर डेटा सायन्सच्या फील्डमध्ये किंवा डोमेनमध्ये गणित हा विषय एक मोठा रोल प्ले करत असतो. पण यात आपल्याला असं नाही करायचं आहे की फॉर्म्युले रटायचे किंवा पाठांतर करायचे, तर तसं नाही. तर आपल्याला खरंच त्याची अंडरस्टँडिंग किंवा त्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्या आहे. डेटा सायन्समध्ये आपण ज्या ज्या गोष्टी शिकू त्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्या आहे. आता मॅथ्समध्ये चार मेजर टॉपिक्स येतात. एक स्टॅटिस्टिक्स, दुसरं लिनियर अल्जेब्रा, तिसरं कॅल्क्युलस आणि चौथं प्रोबॅबिलिटी. आता यामध्ये बरेच सब टॉपिक्स बघायला मिळतील किंवा ऐकायला मिळतील. तर तुम्ही म्हणाल हे आठवत नाही आहे किंवा बघितले नाही आहे. जर आपण 11वी 12वीमध्ये शिकला नसाल किंवा त्यावर जास्त लक्ष दिलं नसेल तर आता ते चांगल्या प्रकारे करून घ्या. पहिलं स्टॅटिस्टिक्स. स्टॅटिस्टिक्समध्ये आपल्याला मीन, मीडियन, मोडसारखी, व्हेरियन्ससारखी, स्टँडर्ड डेव्हिएशनसारखी टॉपिक्स व्यवस्थित समजून घ्यायचे. फक्त पाठांतर करायचे नाही आहे, तर ॲक्च्युली समजून घ्यायचे की डेटासोबत या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी रिलेट कशा करतात आणि जर डेटामध्ये आपण मीन फाइंड करतोय तर त्याचा अर्थ काय होतो हेही लक्षात घेतलं पाहिजे. दुसरं लिनियर अल्जेब्रा. लिनियर अल्जेब्रामध्ये वेक्टरसारखी, मॅट्रिसेससारखी, आयगन व्हॅल्यूसारखी टॉपिक्स आपण कव्हर करू. आता ज्या साऱ्याच्या साऱ्या गोष्टी आपल्याला शिकायच्या आहेत त्यांची लिस्ट खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, आपण ते वाचू शकतात आणि शिकू शकतात. तिसरं कॅल्क्युलस. आता कॅल्क्युलसमध्ये डेरिव्हेटिव्स काय असतात, dy by dx नेमकं काय असतं, या सगळ्या गोष्टी आपल्याला शिकायच्या आहेत. यातली चौथी गोष्ट येते ती म्हणजे प्रोबॅबिलिटी. प्रोबॅबिलिटीमध्ये आपण ऑड्स काय असतं, कंडिशनल प्रोबॅबिलिटी काय असते, बायस थेरम काय आहे जे की खूप इम्पॉर्टंट आहे, या सगळ्यांना प्रॅक्टिकली यूज कसे करतात, या सगळ्या एक एक गोष्टीला आपल्याला शिकावं लागेल. तर इथं आपले सगळे बेसिक्स ऑफ मॅथ्स म्हणजे स्टॅटिस्टिक्स, लिनियर अल्जेब्रा, कॅल्क्युलस, प्रोबॅबिलिटीसारखे टॉपिक्स कवर होऊन जातील, ज्यांना आपल्याला चांगल्या पद्धतीने समजून घ्यायचं आहे. ज्यांना शिकल्यानंतर आपली तिसरी स्टेप्स येते ती म्हणजे डेटा व्हिज्युअलायझेशन. डेटा व्हिज्युअलायझेशन म्हणजे आपण डेटा एकत्र तर केला तर त्याला आता आपल्याला व्हिज्युअलाइज कसे करू शकतो. व्हिज्युअलाइज करणं यासाठी इम्पॉर्टंट आहे की जेव्हा आपण कंपनीसोबत किंवा एखाद्या बिझनेससोबत काम करतो तेव्हा आपण जे इन्साइट्स आपण काढलेत, जे पॅटर्न आपण काढले, तर ते समोरच्या व्यक्तीला कसे समजू शकतील, तर त्याला ते समजून सांगण्यासाठी व्हिज्युअलायझेशनची मदत होईल. म्हणजेच चार्ट्स, ग्राफ्सला बघून ती व्यक्ती समजू शकेल. आता आपल्याला यासाठी डेटा व्हिज्युअलायझेशन शिकणं गरजेचं आहे.
याला शिकण्यासाठी आपण पायथनमधील दोन फेमस लायब्ररीज आहेत, त्यातली एक मॅटप्लॉटलिब आणि दुसरी आहे सीबॉर्न. यांना आपल्याला चांगल्या प्रकारे यूज करता आला पाहिजे आणि त्यासोबत सोबत आपल्याला बेसिक्स ऑफ एक्सेल येत असेल तर ते पण खूप चांगलं होईल. कारण की काय आहे ना की एखादी स्मॉल स्केल कंपनी असेल तर त्या स्मॉल स्केलचा डेटा रिप्रेझेंट करण्यासाठी आपल्याला एक्सेलची जरूरत लागते आणि त्याला काही एकदम ॲडव्हान्स एक्सेल यायची गरज नाही, बेसिक्स बेसिक्स आलं तरी चालेल आणि त्याला आपण स्वतः वापरून शिकू शकतो. आणि आपल्याला जर डेटा व्हिज्युअलायझेशनमध्ये खूप ॲडव्हान्स पद्धतीने गोष्टी शिकायच्या असतील तर त्यात आपण अजून चांगल्या प्रकारचे टूल शिकू शकतो, जसे की पॉवर BI आणि टॅब्लो. आता येते आपली फोर्थ स्टेप, ती म्हणजे MachineLearning. MachineLearning म्हणजे ॲक्च्युली डेटावर मशीन लर्निंगचे अल्गोरिदम अप्लाय करण्याचा वेळ. तर मशीन लर्निंगमध्ये चार मेजर टाईपचे अल्गोरिदम असतात, सुपरवाईज, अनसुपरवाईज, सेमी सुपरवाईज आणि रिइन्फोर्समेंट लर्निंग. आणि डिफरंट डिफरंट टाईपचे अल्गोरिदम आपण यात शिकू शकतो आणि त्यानंतर त्या अल्गोरिदमला आपण डेटावर अप्लाय करून बघू शकतो. आणि आता आपण जेव्हाही ML अल्गोरिदमला डेटावर अप्लाय करू तर ते खूप इम्पॉर्टंट आहे की चांगल्या डेटावर त्या मशीन लर्निंग अल्गोरिदमला अप्लाय करू. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आधी डेटासोबत डील करता आलं पाहिजे की डेटा स्टोअर कुठे होतो आहे आणि कोणत्या प्रकारे त्याला हँडल करायचं आहे. तर इथे फक्त MLचं नॉलेज असणं गरजेचं नाही आहे, तर डेटाबेसेसचं नॉलेज असणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. तर याचसोबत आपण SQL शिकली तर तो आपल्यालाही खूप मोठा प्लस पॉईंट होऊन जाऊ शकतो. आता आपण हे सगळं शिकून नॉलेज एकत्र तर केलं आहे, तर त्याला आपण प्रोजेक्टच्या माध्यमातून त्याची प्रॅक्टिस करणं आवश्यक आहे. आता आपण प्रोजेक्ट करण्यासाठी आपल्याकडे खूप फेमस वेबसाईट आहे डेटा सायन्सची, तर ती कॅगल आहे. तर कॅगलवर तुम्हाला खूप काही चांगले प्रोजेक्ट आयडिया मिळून जातील, तुम्हाला खूप काही डेटासेट्स मिळतील ज्यावर तुम्ही आपले अल्गोरिदम्स आणि आपलं नॉलेज अप्लाय करू शकतात आणि शिकू शकतात. आणि आपण जेव्हाही प्रोजेक्ट बनवतो तर त्याचे दोन मोठे फायदे होतात. सगळ्यात आधी आपण प्रॅक्टिस करतो, त्या सगळ्या गोष्टी शिकता आणि प्रॅक्टिकल प्रॅक्टिस करता खूप इम्पॉर्टंट आहे डेटा सायन्समध्ये, कारण की ही थेरॉटिकल फील्ड नाही आहे, तर इथं आपण जेवढे प्रॅक्टिकली गोष्टींना चांगल्या प्रकारे रिप्रेझेंट करायला शिकू तितकंच आपल्यासाठी बेटर राहील. आणि दुसऱ्या गोष्टीचा असा मोठा फायदा होतो की आपल्याला रिझ्युमेमध्ये किंवा पोर्टफोलिओमध्ये टाकायला प्रोजेक्ट तयार होतात, जे की आपला एक्सपिरियन्स म्हणजे आपला अनुभव दर्शवतात. आणि प्रोजेक्टच्या सोबत आपल्याला चांगलं होईल की आपण गिटचं नॉलेज घेतलं, कारण एक वेळा प्रोजेक्ट बनवला तर तो इतर लोकांना दाखवण्यासाठी किंवा इतरांनी बनवलेले प्रोजेक्ट बघण्यासाठी आपल्याला आपल्याजवळ एक वेबसाईट असते, गिटहब. आता हे होऊ शकतं की सुरुवातीला या सगळ्या गोष्टी नवीन नवीन वाटतील, पण यांना घाबरण्याची काही गरज नाही आहे. तर हा आपला बेसिक रोडमॅप होता डेटा सायन्स फील्डमध्ये जाण्याकरता. तर आता आपल्याला कळेल की काय काय स्टेप्स असतात डेटा सायन्सच्या फील्डमध्ये जाण्याकरता. तर तुम्हाला यात काही शंका असेल किंवा डाऊट असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगू शकतात. आजच्यासाठी एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद आणि हां, सबस्क्राईब करायला विसरू नका.